आज 6 डिसेंबर रोजी जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले.
आज महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आहे आणि या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना देण्यासाठी जमलेलो आहोत. आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं त्यांच्या स्मृती उजागर करण्याचा, त्यांचे जे विचार आहेत ते आपण कसे प्रत्यक्ष जीवनात अंमलात आणू शकतो आणि त्यांनी जी आपल्या भारताला अमूल्य भेट दिलेली आहे संविधानाच्या स्वरूपानं, त्याचं पालन एक नागरिक म्हणून आपण सर्वजण कशा पद्धतीनं करू शकतो याचा विचार करण्याचा आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मूलमंत्र आहे, तो खरं तर सगळ्या नवतरुणांनी आपल्या मनात ठेवायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्याला सर्वात मोठी शिकवण दिलेली आहे ती की स्वतः आपण आपला विचार करावा. कुठल्याही प्रकारे कुठल्याही झुंडवाद किंवा इतर प्रकारच्या प्रवृत्तींना बळी न पडता आपण जर तार्किक विचार केला, स्वतःच्या बुद्धीला चालना दिली, वाचन करून, चिंतन करून, मनन करून आपल्या स्वतःच्या विकासाला चालना दिली, तर आपण या देशाच्या, आपल्या समाजाच्या उपयुक्त जास्त प्रकारे येऊ शकतो. असाच त्यांच्या जीवनाचा संदेश आहे आणि हा मला वाटतं की सगळ्या नवतरुणांनी आज अंगीकारणं आवश्यक आहे.